मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात 8 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू. जालना शहरातील धक्कादायक घटना, नागरिकांची आक्रमक भूमिका. जालना शहरात मंगळवार दिनांक 6 मे रोजी सकाळी 10 वाजता एक धक्कादायक घटना घडली. मोकाट कुत्र्याच्या हल्ल्यात एका 8 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला असून नागरिक देखील आक्रमक झाले. संध्या प्रभुदास पाटोळे असं मयत मुलीचं नाव आहे. गांधीनगर भागात राहणारी संध्या प्रभुदास पाटोळे ही चिमुकली खेळण्यासाठी बाहेर गेली असता तिच्यावर मोकाट कुत्र्याने हल्ला चढविला. तिच्या तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात तिला हलविण्यात आले, मात्र तिने या जगाचा निरोप घेतला. शहरातील गांधीनगर भागात ही धक्कादायक घटना घडली. संध्या पाटोळे ही चिमुकली अंगणात खेळत असताना तिच्यावर 3 ते 4 कुत्र्यांनी हल्ला करत तिचे लचके तोडल्याचे तिच्या नातेवाईकांनी सांगितले. या चिमुकल्या संध्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत आहे. यापूर्वी देखील मनसे कामगार सेनेचे RR Patole यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली होती, मात्र पालिका प्रशासनाने त्याकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे एका चिमुकलीचा जीव गेलाय असा संताप पाटोळे यांनी व्यक्त केलाय.
कुटुंबाची अशी मागणी आहे साहेब की जी घटना नव्हती व्हायला पाहिजे ती घटना झालेली आहे. आम्ही पालिकेचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत, आयुक्त साहेब व संबंधित जे काही पवार साहेब आहे, यांना वारंवार आंदोलनही केलेले आहे आम्ही की बाबा तुम्ही शहरातील जे काही भटके कुत्रे आहेत त्या भटके कुत्र्यांचा तुम्ही बंदोबस्त करा. प्लस आणि जे काही नगर हे SI आहेत त्यांनाही म्हणलं बाबा तुम्ही जागोजागी गल्ल्या गल्ल्या म्हणजे जे काही असा कचराकुंडा थासलेला आहे त्याच्यावर घाण पडत आहे, त्या घाणीमुळे त्या घाणी खायसाठी जे कुत्रे भरपूर प्रमाणात कुत्रे जमा होत आहेत, तर त्या कुत्र्यामुळे आज माझी एक 7 वर्षाची माझी पुतणी आहे, ती आज दगावलेली आहे साहेब. तर याला कारणीभूत जे असेल तर हे पूर्ण नगरपालिकेचं प्रशासन राहील. आणि आम्हाला अशी मागणी आहे की बाबा त्या गरीब कुटुंब आहे त्यांचं, त्या गरीब कुटुंबाला काहीतरी आर्थिक मदत भेटायला पाहिजे, ही आमची मागणी राहील साहेब.
नेमकी कसा घटनाक्रम घडला आज किती वाजता?
घटना अशी घडली साहेब की सकाळी आमच्या घरात पहिले दुःखाची घटना घडली होती. त्या दुःखाची घटना घडली ती मुलगी 7, 7:30च्या दरम्यान ती बाहेर लेकरामध्ये खेळायला पटांगण आहे एक प्लॉट सहान पटांगण आहे, त्या पटांगणात खेळायला गेली होती. खेळता खेळता एक 4-5 कुत्रे आले तिच्यापाशी आणि अचानक तिच्यावर हमला केला. हमला केला आणि त्याच्यामध्ये तिला 10-15 फूट तिला फरकटत नेलेलं आहे साहेब. फरकटत नेला, त्याचं नरड वगैरे सगळं त्याचं कुत्र्याने जाम धरून तिला 5 ते 10 मिनिटांमध्ये ती दगावली सर.
काय नाव मुलीचं?
मुलीचं दिव्या पाटोळे.
आता काय मागणी केली आपण?
मागणी हीच आहे आमची की बाबा प्रशासनाने त्यांना तत्काळ मदत करावी, नाही तर याच्यापेक्षा हे आम्ही लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन हे करू पालिकेसमोर.
तुमचं काय नाव?
माझं राम पाटोळे, मी तिचा चुलता आहे.